या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
ऑपरेशन सिंदूर, एक संदेश, एक श्रद्धांजली, एक हुंकार. आज चित्रकार विपुल मिरजकर यांनी आपल्या अनोख्या कलेच्या माध्यमातून संपूर्ण देशाच्या भावना एका चित्रात व्यक्त केल्या आहेत. एका महिलेच्या कपाळावर रंगवलेली ही कलाकृती केवळ सौंदर्य नाही, ती एक जळजळीत असंतोषाची जाणीव आहे. पाकिस्तानला दिलेला इशारा आहे, भारत कभी ना झुका है ना झुकेगा. या चित्रातून त्यांनी देशवासियांचा रोष, शहीद झालेल्या जवानांचा सन्मान आणि पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांना त्यांनी आपल्या कलेतून श्रद्धांजली वाहिली आहे. या चित्रामध्ये झळकतोय भारताचा तिरंगा अभिमानाने फडकणारा आणि त्याच्या पार्श्वभूमीवर दिसतोय भारताचा रोष, ज्यामध्ये पाकिस्तानसारख्या दहशतवादी प्रवृत्तीला नकाशातून कायमचा पुसून टाकण्याची ताकद आहे. दोन तासांच्या मेहनतीत साकारलेली ही कलाकृती केवळ रंगांचं मिश्रण नाही, तर ती शौर्य, बंधुता आणि प्रतिशोध यांचं प्रतीक आहे. या सर्जनशील प्रक्रियेत तेजल रोहित परदेशी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ही कलाकृती प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्तीचा एक नवचैतन्य निर्माण करणारी आहे. एक संकल्प की आपला भारत कधीच झुकला नाही आणि कधीच झुकणार नाही.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. तुम्ही आता बघत असलेलं हे आहे की मी कलेच्या माध्यमातून भारताला मी एक संदेश देऊ इच्छितो. आता तुम्ही सगळेजण न्यूजमध्ये बघत आहात की पाकिस्तानने केलेले भारतावरती जे हल्ला आहे त्यामध्ये आपले भारतातले जे शहीद झालेले आहेत ते मी कलेच्या माध्यमातून शहीदांना मी श्रद्धां श्रद्धांजली म्हणून मी एक इथे एक एक पेंटिंग काढलेली आहे. आणि जे आपण प्रतिउत्तर म्हणून पाकिस्तानला जे मोदीजींनी जे लॉन्च केलेलं आहे ऑपरेशन सिंदूर म्हणून, मी त्या संकल्पनेने मी एक महिलांच्या जे सिंदूर लावते त्या सिंदूरमधून एअरफोर्सचा एक मी एक जेट काढलेला आहे. त्याच्या खाली पाकिस्तानचे एक फ्लॅग काढलेला आहे की जेणेकरून असं ते मेसेज आहे की जे पाकिस्तानला ची झेंडा आहे त्याला नष्ट करून आपण त्या भारताने जे प्रत्येक व्यक्तीमध्ये जे आक्रोश आहे ते आपण झेंडेला आपण आगमध्ये जे नष्ट केलेलं आहे असं मी दाखवलेलं आहे. आणि मी पाकिस्तानला मी एक मेसेज देतो, इंडिया कभी ना झुके है ना झुकेगा ऐसा असा मी एक मेसेज त्यांना मी देत आहे. आणि कला मला साकारण्यासाठी दोन तासाचा मला कालावधी लागलेला आहे. यामध्ये मी पोस्टर कलरचा मी वापर केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव तेजल रोहित परदेशी. अ, सध्या भारतात जे युद्ध परिस्थिती आहे ती युद्ध परिस्थिती अ, विपुल सरांनी चित्रकलेच्या माध्यमातून साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, जसं सरांनी सांगितलं ना, भारत कभी झुका है ना झुकेगा. जय हिंद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.